वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्ये शीलरक्षकं वार्धक्ये दुःखहरणं हितं सद्ग्रंथवाचनम्. या श्लोकाचा मराठी अनुवाद आपण अभ्यासणार आहोत. हा श्लोक वाचनावरती आधारित आहेत. वाचन बालवयामध्ये, तरुण वयामध्ये आणि वृद्ध वयामध्ये आपल्याला काय देत असते यावरती हा श्लोक आधारित आहेत. बघा, वाचनम ज्ञानदम बाल्ये, बाल्ये म्हणजे बालवयात, ज्ञानदम ज्ञान देणारे असते. तारुण्ये शीलरक्षकम, शील म्हणजे चारित्र. वाचन हे तारुण्य तरुण वयामध्ये आपल्या चारित्र्याचे रक्षकम रक्षण करणारे असते. वार्धक्ये दुःख हरणम, आणि वार्धक्य वृद्ध वयामध्ये म्हातारपणामध्ये दुःख हरणम दुःख हरण करणारे असते. हितम सद्ग्रंथ वाचनम, त्यामुळे सद्ग्रंथ चांगल्या ग्रंथांचे वाचन करणे हे हितकारक असते. हितम हितकारक असते. अर्थ पुन्हा एकदा बघूया. वाचनम वाचन हे ज्ञानदम बाल्ये म्हणजे बालवयामध्ये ज्ञान देणारे, तारुण्ये शीलरक्षकम तारुण वयामध्ये तरुण वयामध्ये शील चारित्र्याचे रक्षण करणारे असते. आणि वार्धक्ये दुःख हरणम म्हातारपणी वृद्ध वयामध्ये आपल्या दुःखाचे हरण करणारे असते. त्यामुळेच हितम सद्ग्रंथ वाचनम चांगल्या ग्रंथांचे वाचन करणे हे हितकारक असते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.